विवाहित मुलीला सुद्धा आईवडिलांना पोटगी द्यावी लागते आणि आई वडील जे आहेत ते विवाहित कमवत्या मुलीकडून पोटगी मागू शकतात, हे आपल्याला माहीत आहे का? आणि तेही जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 125 प्रमाणे. आता नवीन जो आहे तो भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आहे 144 कलम, तर 125चं 144 कलम झालेला आहे नवीन कायद्याप्रमाणे. तर आपण म्हणाल की असं कसं, आत्तापर्यंत आपण असं ऐकलं असेल की जर मुलांनी आई वडिलांना नाही सांभाळलं, जर का पत्नीला पतीने आणि नाही सांभाळलं किंवा मुलांना जर वडिलांनी नाही सांभाळलं तर पोटगी मागता येते. परंतु मुलगी विवाहित आहे, ती कमवते आहे आणि तिच्यावर ही जबाबदारी कसं काय की आईवडिलांना जे आहे ते सांभाळण्याची किंवा त्यांचं पालनपोषण करण्याची किंवा त्यांना पोटगी देण्याची. तर हे मी मोघम बोलत नाही आहे. तर यासाठी आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक न्यायनिर्णय आहे, 1987 सालचा आहे तो न्यायनिर्णय, जो ऑल इंडिया रिपोर्टर 1987 सुप्रीम कोर्ट पान नंबर 1100. मी ज्युनियर वकील मित्रांसाठी रिपीट करतोय, ऑल इंडिया रिपोर्टर म्हणजे AIR 1987 supreme court पान नंबर 1100 आणि जो 1986 क्रिमिनल लॉ जर्नल पान नंबर 1399 याच्यावर सुद्धा जो आहे तो रिपोर्टर झालेला आहे. तर या केसचं जे टायटल आहे ते डॉक्टर मिसेस विजया मनोहर आरहाट, AR Arbat आहे. डॉक्टर मिसेस विजया मनोहर आरबट या ज्या होत्या त्या ॲपेलंट होत्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि काशीराव राजाराम सवाई व इतर हे रिस्पॉन्डंट होते. तर त्या केसमध्ये हा इश्यू निघालेला होता की whether the married daughter can pay the maintenance to her parents, म्हणजे जी विवाहित मुलगी आहे तर तिची जबाबदारी आहे का की आई वडिलांना पोटगी देण्याची. तर या अनुषंगाने जी हेडनोट आहे या केसलॉची ती मी आपल्याला वाचून दाखवतो की married daughter liable to maintain her parents, word his in clause D, म्हणजे 125चं जी डी आहे, includes both male and female children. Purpose of section is to enforce social obligation असं म्हटलेलं आहे. म्हणजे हिज या शब्दाला माननीय सर्वोच्च न्यायालयाने मेल आणि फिमेल म्हणजे स्त्री आणि पुरुष या दोन्ही अँगलनं जे आहे ते ग्राह्य धरलेलं आहे. याच्यामध्ये जे आहे ते 1978 क्रिमिनल लॉ जर्नल 600 पान नंबर माननीय पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचा जो न्यायनिर्णय होता तो ओव्हररूल केलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे पोटगी जी आहे ती माननीय सर्वोच्च न्यायालयाने मंजूर केलेली आहे विवाहित मुलीकडून आई वडिलांना.
तर याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की there can be no doubt that it is the moral obligation of a son or a daughter to maintain his or her parents. हे एक नैतिक जबाबदारी आहे मुलाची किंवा मुलीची आपल्या आईवडिलांना सांभाळण्याची. It is not desirable that even though a son or a daughter has sufficient means, त्यांना उत्पन्नाचं, मग ते मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना जर उत्पन्नाचं पुरेसं साधन असेल, his or her parents would starve. Apart from any law, the Indian society cast duty on the children of a person to maintain their parents if they are not in a position to maintain themselves. म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, आणि मुलगा किंवा मुलगी यांना जर सफिशियंट इन्कम सोर्स असेल, पुरेसे उत्पन्नाचे जर त्यांना साधनं असतील, तर त्यांची ही जबाबदारी आहे की आपल्या आईवडिलांना सांभाळण्याचं, जेव्हा की आई वडील जे आहेत ते स्वतःचं पालनपोषण करण्यास असमर्थ असतील. आणि पुढं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की it is also their duty to look after their parents when they become old and infirm. जेव्हा ते वयोवृद्ध होतात, जेव्हा त्यांना कामधंदा कोणता होत नाही, त्यावेळी तर मुलासोबतच मुलीची सुद्धा जबाबदारी आहे आपल्या आईवडिलांचा सांभाळ करण्याची, जर त्या मुलीला पुरेसं उत्पन्नाचं साधन असेल तर, असं या न्यायनिर्णयाच्या पॅरा नंबर 6 मध्ये म्हटलेलं आहे. पॅरा नंबर 8 मध्ये पुढे असं म्हटलेलं आहे की it is true that section 125(1) of CrPC, जो आता नवीन BNSS प्रमाणे 144 आहे, has used the expression his father or mother. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की his father or mother, त्यांच्या आईला किंवा त्यांच्या वडिलांना. But the use of the word his does not exclude the parents claiming maintenance from their daughter. म्हणजे हिज असं म्हटलेलं आहे, त्यामुळं मुलगी ही त्यामधून एक्सक्लूड होऊ शकत नाही, मुलीला त्यामधून वगळता येत नाही, असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि पुढं असं म्हटलेलं आहे की in view of the provision of section 2 of Criminal Procedure Code read with section 8 of the Penal Code and section 31 13(1) 13(1) of the General Clauses Act, the pronoun his as used in clause D of section 125(1) CrPC includes both the male and female. His या शब्दाला माननीय सर्वोच्च न्यायालयानं मेल अँड फिमेल म्हणजे स्त्री आणि पुरुष, म्हणजे मुलगा आणि मुलगी, हे दोन्हीच्या दोन्ही जे आहे असं संबोधलेलं आहे हिज या शब्दाचं इंटरप्रिटेशन करताना, both male and female. In other words, the parent will be entitled to claim maintenance against their daughter Provided, however, the other conditions are mentioned in the section are fulfilled. ज्या इतर कंडिशन आहेत त्या मात्र फुलफिल केल्या पाहिजेत. काय कंडिशन आहेत? तर ज्याच्याकडून पोटगी मागायची आहे त्यांना सफिशियंट इन्कम सोर्स असला पाहिजे, म्हणजे उत्पन्नाचं साधन असलं पाहिजे. जे पोटगी मागणारे आई वडील आहेत त्यांना उत्पन्नाचं साधन नसलं पाहिजे, ते कमवते नसले पाहिजे, त्यांना कामधंदा होत नसला पाहिजे आणि पुढं ज्या ते सांभाळत नसले पाहिजेत, मुलगा किंवा मुलगी असतील तर. हे जे आहेत ते क्रायटेरिया आहेत आणि कंडिशन आहे त्या फुलफिल कराव्या लागतील असं म्हटलेलं आहे. Before ordering maintenance in favour of a father or mother against their married daughter, the court must be satisfied that. अशा प्रकारे आई वडिलांना मुलीकडून पोटगी देत असताना माननीय कोर्टासमोर हा पुरावा आला पाहिजे. माननीय कोर्ट अशा प्रकारच्या पुराव्याअर्थी समाधानी झालं पाहिजे. कोणत्या? की the court must be satisfied that the daughter has sufficient means of her own independently of the means or income of her husband. म्हणजे पती श्रीमंत आहेत त्या मुलीचे, तर पोटगी जी आहे त्या आईवडिलांना द्यावे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाचं मत नाही. त्या मुलीचं स्वतःचं उत्पन्नाचं साधन असलं पाहिजे. आणि पुढं असं म्हटलंय, and that the father or mother, as the case may be, is unable to maintain himself or herself. म्हणजे आई वडील जे मागतायत त्यांना उत्पन्नाचं कोणतं साधन नसलं पाहिजे आणि ज्यांच्या विरुद्ध, ज्या मुलीच्या विरुद्ध मागायचं आहे तर त्या मुलीला स्वतंत्र असं उत्पन्नाचं साधन असलं पाहिजे. त्यांच्या पतीला भरपूर उत्पन्नाची साधनं आहेत, पती श्रीमंत आहेत, मुलगी चांगल्या घरी दिलेली आहे, त्यामुळं आई वडिलांना पोटगी देण्यास ती मुलगी जबाबदार नाही. ती स्वतः कमवती असली पाहिजे, तिला स्वतंत्र असं उत्पन्नाचं साधन असलं पाहिजे, असं या पॅरा 8 मध्ये या न्यायनिर्णयाच्या म्हटलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर as a pronoun his occurring under section 125(1)(d) denotes also a female, it is not necessary to refer to the report to the Joint Committee for the interpretation of clause D of section 125(1) CRPC. Even otherwise, as per the report of the Joint Committee, the burden of maintaining the parent was not placed only on the son. फक्त मुलावरच जी आहे ती जबाबदारी सोपवण्यात आलेली नाही. आणि असं म्हटलंय पुढं की and the daughters as well, मुलींची सुद्धा ती जबाबदारी आहे. आता आपण पाहतो की काही ठिकाणी मुलगाच नसतो आणि मुलीला चांगल्या घरी दिलेलं असतं, मुलीला शिकवलेलं असतं, मुलगी कमवती असते आणि आई वडिलांची इकडं वाताहत होत असते. आई वडिलांना कोणतंच उत्पन्नाचं साधन नसतं आणि उतार वयामध्ये त्यांना अर्थार्जनाचं कोणतं साधन नसतं आणि मुलगीही कमावती असते. त्या परिस्थितीमध्ये हा निकाल खूप महत्त्वाचा आहे. आणि in case it is assumed that the daughter has no liability whatsoever to maintain her parent, then the parent having no son but only daughters and unable to maintain themselves would go destitute. जे मी आत्ता आपल्याला सांगितलं, if the daughters, even though they have sufficient means, refuse to maintain their parents, the purpose of such enactment is to enforce social obligation and there is no reason why the daughters should be excluded from the obligation to maintain their parents. म्हणजे मुलींना सुद्धा याच्यातून वगळता येणार नाही. फक्त हे दोन क्रायटेरिया पाहिजे की मुलगी जी आहे ती आपल्या आईवडिलांना सांभाळत नसली पाहिजे, आईवडिलांना उत्पन्नाचं साधन नसलं पाहिजे आणि मुलीला त्या मुलीचं स्वतंत्र असं उत्पन्नाचं साधन असलं पाहिजे, जे की प्रत्येक केसमध्ये असतं. आणि याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर शेवटी माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की in case the contention of the appellant, जे अपेलंट होते त्यांचं असं म्हणणं होतं की the daughter has no liability whatsoever to maintain the parents is accepted, in that case the parent having no son but only daughters and unable to maintain themselves would go destitute if the daughters, even though they have sufficient means, refuse to maintain their parents. त्यामुळं असं जी जबाबदारी आहे ती जबाबदारी नाकारता येणार नाही मुलींना, की जेव्हा मोर पर्टिक्युलरली मुलगाच नसेल त्या परिस्थितीमध्ये सुद्धा. तर हा निश्चितच जो निकाल आहे, तर ज्यांना म्हणजे मुलगा नाही आणि ज्यांनी संपूर्ण आयुष्याची कमाई मुलींवर लावलेली आहे, मुलींना सक्षम केलेलं आहे आणि मुलगी स्वतः कमवती आहे, तर त्या परिस्थितीमध्ये मुलींनी सुद्धा आई वडिलांकडं थोडं त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या उपजीविकाच्या दृष्टीनं त्यांनी पाहिलं पाहिजे, काही दिलं पाहिजे पैसे, त्यांच्या उदरनिर्वाहाचा खर्च. या अनुषंगाने हा न्यायनिर्णय जो आहे तो आलेला आहे. खूप जुना आहे, 1987 सालचा आहे. याच्यानंतर याच्यामध्ये काही पुढं केसलॉज आल्याचे माझ्या वाचण्यात नाहीत. जर आपल्या कुणाच्या वाचण्यात वगैरे असतील तर आपला कोर्ट कचेरीचा जो प्रोफाईलच्या खाली नंबर दिलेला असतो तर त्या नंबरला आपण मेसेज करून जर का रिसेंट काही केसलॉ आलेला असेल तर आपण कळवू शकता, आम्ही तोही वाचू. तर माझ्या तर पाहण्यात नाही आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आवडल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि जर का आपण नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यासाठी बेल आयकॉनचं बटन जर दाबलेलं नसेल तर शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक कलरचं बटन दिसेल व्हिडिओ पाहताना डाव्या बाजूला, तर त्याला सुद्धा जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप हे बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.